चॅलेंज निश्चित असतं. मला वाटतं चॅलेंज असायला पाहिजे दररोज तुमच्या आयुष्यात, त्याशिवाय ते चांगलं नाही होणार. आम्हाला खूप भीती वाटते की आज छान झालं यार, पण उद्या काय होणार? मला नेहमी वाटतं की ती भीतीच तुमच्या यशाचं कारण असायला पाहिजे. त्यांच्या चेहऱ्यावर मला कळतं की हे त्यांना आवडतंय किंवा नाही आवडतं. आता आपल्या मुलाचं आहे म्हणून ते खोटं खोटं हसणार तर नाही, एवढं तर मला माहिती आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. हसताय ना हसायलाच पाहिजे हे वाक्य तुम्ही आधी ऐकलंच असेल, पण आता त्याचा कार्यक्रम झालाय आणि या कार्यक्रमाच्या सेटवर आहे मी आणि या कार्यक्रमाचे करते धरते इथे बसलेले आहेत. सो कसे आहात तुम्ही तिघेही?
आम्ही मस्त आहोत. आम्ही लोकांना विचारतो हसताय ना, तुम्ही हसताय ना, ते आमच्यासाठी महत्वाचं. आम्ही पण हसतोय आणि हसवण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्ही सगळे कसे?
आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात?
सर तुम्ही कसे?
एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
अगदीच सर, पण नवा कार्यक्रम आणि या सेटची वाईब सुद्धा खूप छान आहे. आम्ही इथे पाहिलं आल्यानंतर पाहिलं, पण जेव्हा नवं काहीतरी असतं तेव्हा ऑब्व्हियसली दडपण असतं किंवा चॅलेंज वाटतं आणि आधी जेव्हा इतकं छान केलेलं असतं तेव्हा तर प्रेक्षकांचाही आपल्यावरती थोडासा अभाव असतो. सो याबद्दल काय सांगाल, चॅलेंजिंग वाटतंय का?
<laughs> सुरुवातीला तर खूप खूप धन्यवाद की तुम्ही आज आम्हाला इथे बसवलंय. हे व्यक्ती कोण आहेत तुम्हाला प्रश्न पडेल की हे कोण आहेत, हे दोन माणसं याच्या बाजूला बसलेली आहेत. तर हे आहेत विनोद जाधव, जे स्टेजवर पण आम्हाला दिसतात, पण हे खूप महत्वाचे रायटर आहेत या कार्यक्रमाचे आणि अनेक वर्ष विनोदची आणि माझी मैत्री आहे. तो पहिलाही कार्यक्रम लिहायचा, आत्ताचाही लिहितो. आणि हे आहेत देवेनजी, ज्यांना माझा जुळा भाऊ म्हणतात लोक. लोकांना वाटतं की तुम्ही जुळे भाऊ आहात की काय. बरेचसे लोक यांना बघून फसतात, पण जे आमचं प्रोडक्शन आहे या शोचं, पेंट हाऊस, त्याचे ते निर्माते आहेत. तर तुमचा प्रश्न होता की चॅलेंज किती आहे, तर चॅलेंज निश्चित असतं. मला वाटतं चॅलेंज असायला पाहिजे दररोज तुमच्या आयुष्यात, त्याशिवाय ते चांगलं नाही होणार. आणि कॉमेडीत तर ते टेन्शन रोज असतं, कारण माझंच एक वाक्य सतत मी मलाच बोलतो की आज हसले होते लोक, उद्या हसतील की नाही. भीती वाटते, आम्हाला खूप भीती वाटते की आज छान झालं यार, पण उद्या काय होणार. मला नेहमी वाटते की ती भीतीच तुमच्या यशाचं कारण असायला पाहिजे. यशाचं म्हणजे अजून हा कार्यक्रम तर नवीन आहे. मी मागच्या कार्यक्रमाचं म्हणेन, chala hawa yeu dya, इतकी वर्ष चाललं होतं, तर त्याचं गणित तेच होतं, दररोजची ती भीती, दररोजचे ते टेन्शन होतं. तसं नवीन करताना नवीन चॅनलवरती कलर्स मराठीने आता ही एवढी मोठी संधी दिली आहे, तर निश्चितपणे टेन्शन आहे. पण प्रेक्षकांनीच दिलेला कॉन्फिडन्स सुद्धा आमच्या बरोबर आहे. कारण आजही बाहेर जातो तेव्हा लोक म्हणतात खूप मजा करता तुम्ही, आम्हाला खूप तुम्ही आवडता, तुम्ही खूप छान लिहिता, भाऊ खूप आवडतात, अमुक खूप आवडतो. तर तो प्रेक्षकांचा विश्वास जो आहे आमच्यावरती, त्या विश्वासामुळे कॉन्फिडन्स पण आहे की जे करतोय ते प्रेक्षकांना आवडेल. त्यामुळे दोन्ही गोष्टी आहेत सध्या. टेन्शन असायला पाहिजे ते आहेच, पण कॉन्फिडन्स आहे की प्रेक्षक आशीर्वाद देतील.
अगदीच, पण जितकं कलाकारांना टेन्शन असतो तितकंच प्रोड्युसर्स म्हणा किंवा डिरेक्शन टीम म्हणा त्यांनाही तितकंच टेन्शन असतं किंवा चॅलेंजिंग असतं. सो या शो सुरू करायचा झाला तेव्हा तुमच्या फिलिंग्स काय होत्या किंवा तेव्हा साधारणतः विचार काय सुरू होते?
स्टार्टिंगला जेव्हा शो चालू होणार होता तेव्हा खूप एक्साइटमेंट होती की म्हणजे आपण का एक नवीन शो करतो आहे, चांगले आहेत. आणि आम्हाला पर्सनली विचारलं की टेन्शन होतं तर आम्हाला नव्हता, कारण आमच्याबरोबर डॉक्टर निलेश साबळे होते. म्हणजे तो आम्हाला ते टेन्शन घ्यायची गरजच नव्हती. आम्हाला माहिती होतं हा शो कसा असणार, काय असणार, कारण हा माणूस सॉर्टेड आहे, त्याचा फोकस आहे, त्याचं विजन आहे, त्याला माहिती आहे काय करायचं, कसं करायचं, कुठल्या टायमाला करायचा. ते आम्हाला कॉन्फिडंट होतं. आणि हा शो नक्की तुम्ही बघा पुढे पुढे कसा होतो, तुम्हाला ते कळणारच.
अगदीच. आणि मला तुम्हाला विचारायचं आहे, कारण कलाकार म्हणून तुम्ही दिसता, पण त्याचबरोबर प्रोड्युसिंग सुद्धा तुम्ही करत आहात, I guess if I am right.
हे प्रोड्युसर आहेत, हे लेखक, हे फक्त स्क्रिप्ट
हे प्रोड्युसर
अच्छा.
प्रोड्यूस करतात, हे लिहितात.
अच्छा, म्हणजे एरवी कलाकारांना फक्त पडद्यावर झळकण्याची संधी मिळते किंवा बाकीच्या कलाकारांना पडद्यामागे, पण तुम्हाला दोन्ही सुद्धा मिळते. सो याबद्दल काय सांगाल?
याबद्दल सांगेल की
नाही, त्यांनी त्याच गॅरंटी म्हणजे लिहायला घेतलं होतं की मी दिसत असेल तर मी लिहिन. नाही, हे विनोद आहे, पण त्याचं तसं काय नाही.
<laughs> नाही, पण निलेशने विश्वास टाकला आणि विश्वासाने तो वेगवेगळ्या भूमिका देतोय. म्हणजे पहिल्याच 2 एपिसोडला 2 वेगवेगळे आवाज काढायचे होते मला. म्हटलं त्यांनी विश्वास टाकला, अरे तू करशील वगैरे, तर त्याचा आहे तेवढा कॉन्फिडन्स आमच्यावर सगळ्यावर आणि आमच्या टीमचा त्याच्यावर जास्त विश्वास आहे ॲक्च्युली. त्यामुळे आम्हाला दडपण नसतं काम करताना. काही बारीक बारीक गोष्टी तो सांगतो. आणि लिखाणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर तो डिझाईन करून ठेवतो प्लॉट ऑलरेडी. त्याच्या म्हणजे डोकं तर फारच चालतं. आम्ही मग एक थोडे एक पिलर्स आहोत फक्त, आम्ही उभे महाल तोच बांधतो, आम्ही छोटे छोटे पिलर्स आहोत. त्या महालाला थोडं अजून चांगलं स्ट्रॉंग बनवायचा, अजून मजबूती द्यायचा प्रयत्न करतो. बाकी निलेश आहे त्यामुळे आम्हाला फार टेन्शन नसतं खरं सांगायचं.
अगदीच सर, पण नवीन शो सुरू करताना किंवा काहीतरी नवीन सुरू करताना ते आपल्याला आवडतं पण इतरांना आवडेलच असं नाही, त्यामुळे त्यांची साथ सुद्धा आपल्याला लाभेलच असं नाही. पण हा शो सुरू करण्यापासून ते आता ऑनर जाईपर्यंत अशी कोणती व्यक्ती होती जी तुमच्यासोबत होतीच? म्हणजे हे दोघे तर डेफिनेटली असेल, पण या व्यतिरिक्त?
तसं सांगाल तर घरचे हे माझ्या बरोबरच आहेत. माझे आई वडील सगळ्यात महत्त्वाचा प्रेक्षक आहे माझा, माझे आई वडील. त्यांना आवडलं तर मला वाटतं की ओके, आज हे बरं झालंय. त्यांच्या चेहऱ्यावर मला कळतं की हे त्यांना आवडतंय किंवा नाही आवडतं. आता आपल्या मुलाचं आहे म्हणून ते खोटं खोटं हसणार तर नाही, एवढं तर मला माहिती आहे. आणि माझी आई जी आहे ती करेक्ट प्रेक्षक आहे, तिला करेक्ट कळतं की हे चांगलं आहे किंवा नाही चांगलं. तर तिची प्रतिक्रिया यायची मी वाट बघत असतो की तिला आवडलंय की नाही. पण तिला खूप आवडले दोन्ही एपिसोड्स. ती मनापासून सांगत होती की हे आवडलं, ते आवडलं. तर आई वडील आहेत. गौरी जी माझी पत्नी आहे ती पहिल्या दिवसापासून खूप मेहनत, बॅकस्टेजला खूप मेहनत ती करते या सगळ्या गोष्टी, जे रील्स आपण बघतोय किंवा काय ह्या फॅमिलीजना जमवणं किंवा काय अनेक गोष्टी, स्क्रिप्ट रायटिंग असेल किंवा एडिट असेल, ती लक्ष देते. आणि त्या व्यतिरिक्त एक सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे केदार शिंदे सर. कलर्स मराठीचे ते आत्ता हेड आहेत आणि पहिल्या दिवसापासून म्हणजे 1-1.5 महिना आम्ही त्यांच्याबरोबर सलग मीटिंग्स करतोय. पण प्रत्येक वेळेला ते एवढंच म्हणतात, मी आहे तुम्ही करा, मी आहे तुम्ही करा.
कारण विनोदाची उत्तम जाण असलेला दिग्दर्शक आहे आणि त्या दिग्दर्शकांचे अनेक सिनेमे, नाटकं आपण बघितलेली आहेत. आम्ही फॅन आहोत त्यांचे आणि आज त्यांचा अनुभव आम्हाला उपयोगी पडतोय. यापेक्षा चांगली गोष्ट काय असायला पाहिजे. त्यामुळे या सगळ्या व्यक्ती माझ्या बरोबर आहेत आणि देवेन यांचं मी नाव मुद्दाम घेईन, कारण आमचं चालू असो नसो डेली अगदीच माझ्या भावासारखे ते माझ्या बरोबर असतात. आणि विनोदचं कौतुक याच्यासाठी की आम्ही अनेक वर्ष, गेली 10 वर्ष एकमेकांना ओळखतोय, पण जितका वेळ माझा जरा हट्ट असतो लिखाण करण्याचा, म्हणजे कालचा खरा किस्सा आहे की आम्ही काल संध्याकाळी 5 वाजता लिहायला बसलो होतो. परवा संध्याकाळी 5ला बसलो, अख्खी रात्र गेली, आता संपेल नंतर संपेल, दुसऱ्या दिवशीचे 12 वाजले माझ्या घड्याळात. सकाळ झाली, लोक जे काल स्वयंपाकवाल्या ताई येऊन गेलो तर रात्री त्या पुन्हा सकाळी आल्या, आम्हाला त्याच कपड्यात बघून त्या म्हणा अजून इथेच बसलाय. पण विनोद एकाही क्षणी असं कधी म्हणत नाही की यार लवकर कर ना डॉक्टर किंवा काय. त्याला माझ्या कामाची पद्धत त्याला माहीत झाली आहे. तर मला वाटतं की ही अशी माणसं तुमच्या बरोबर आहेत आणि आता ही नवीन टीम पण आहे, तर ही माणसं माझ्याबरोबर असल्यामुळे मला ते टेन्शन आता कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रेक्षक, ते असल्याशिवाय आपण काय करणार आहोत, कारण हे सगळं करतोय ते मायबाप रसिक प्रेक्षकांसाठी. तर भेटणारे लोक आता भेटले भेटले म्हणतात आम्हाला माहिती आहे ते येत आहे तुमचं, हसताय ना हसायलाच पाहिजे, पोहोचलाय कार्यक्रम, त्यामुळे थोडं टेन्शन हलकं आहे.
अगदीच सर, पण जसं की नवीन कलाकार आहे, नवीन टीम आहे, तसंच असेही काही चेहरे आहेत जे कायम तुमच्या बरोबर होते, म्हणजेच भाऊ कदम. जेव्हा तुम्ही त्यांना हे सांगितले या शोबद्दल तेव्हा साधारणतः त्यांची काय प्रतिक्रिया होती?
नाही, भाऊ माझ्याबरोबर पहिल्यापासूनच आहे, म्हणजे मी असेल त्याच्याबरोबर, कारण भाऊ हे सिनियर आहेत मला. आणि फुबाई फूपासून मी भाऊंची स्किट्स लिहायचो, भाऊ सुप्रिया जोडी होती, नंतर मी भारत सागरची स्किट्स खूप लिहायचो. त्यामुळे मला भाऊ कदमचा तो निरागसपणा आणि ते टायमिंग आता माहीत झालंय की भाऊला असं दिलं तर भाऊ आणखीन छान करेल. त्यामुळे त्याचं आणि माझं एक वेगळं ट्युनिंग जमलंय आता. म्हणजे त्याच्या डोळ्यातच मला कळतं की ओके त्याला काय म्हणायचं, आणि माझ्या डोळ्यात त्याला कळतं की ओके डॉक्टरला काय म्हणायचंय. तर काहीतरी कनेक्शन असायला पाहिजे भाऊ बरोबर माझं गेल्या जन्माचं, असं मी नेहमी गमतीनं म्हणतोय. त्यामुळे भाऊला जेव्हा म्हणालो की आपल्याला असं असं करायचं, भाऊ एका क्षणात ओके तू म्हणशील तसं, कारण त्याचा खूप विश्वास आहे माझ्यावरती. त्यामुळे भाऊ आला आणि ओमकार बरोबर काम करण्याची माझी स्वतःची खूप इच्छा होती, त्यामुळे ओमकार पण आला इकडे आणि बाकी सगळी टीम तर आहेच.
अगदीच, पण फार महत्त्वाचा प्रश्न आहे हा माझ्यासहच प्रेक्षकांनाही पडलेला. या कार्यक्रमात आधीचे का म्हणजे भाऊ कदम आहे किंवा नवीन कलाकार सुद्धा आहेत, पण प्रेक्षकांचा असा प्रश्न आहे की श्रेया म्हणा किंवा भरत गणेशपुरे म्हणा किंवा कुशल बद्रिके म्हणा, हे आत्ता या मालिकेत या कार्यक्रमात पुढे त्यांची एंट्री होणार आहे किंवा साधारणतः जेव्हा या कार्यक्रमाचे प्रोमोज त्यांनी पाहिले तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
नाही, कसं आहे की हा कार्यक्रमच वेगळा असल्या कारणानं सध्या ही नवीन टीम ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसते. श्रेया असेल, श्रेया ही खूप कमाल अभिनेत्री आहे, जिने चला हवा येऊ देचे सगळे एपिसोड्स गाजवलेले आहेत आणि कमाल काम करते ती. त्यामुळे ती आमची खूप चांगली मैत्रीण आहे. भारत गणेशपुरे हे एक वेगळा विदर्भाचा बाज घेऊन आजपर्यंत आमच्याबरोबर दिसले, ते माझे खूप चांगले उत्तम मित्र आहेत. आणि कुशल बद्रिके वर्सेटाईल अभिनेता, म्हणजे असे काही एपिसोड होते की तिथं ॲक्च्युली कुशलनी खाऊन टाकले होते ते एपिसोड्स, मला आठवतंय. त्यामुळे कुशल हा कमाल माणूस आहे, कमाल ॲक्टर आहे. पण आत्ता एका टेक्निकल बाबीमुळे आम्ही एकत्र नाही आहोत. एक छोटी गोष्ट अशी आहे की हा कार्यक्रम जेव्हा थांबणार होता, तो काही महिन्यांसाठी थांबणं अपेक्षित होतं चॅनलला, बरोबर आहे, चॅनलची काही स्ट्रॅटर्जी असेल तर तो 7-8 महिन्यांसाठी गॅपवर हा कार्यक्रम जाणार होता. त्यामुळे मी असा निर्णय घेतला की नवीन काहीतरी करूया. पण त्याच वेळेला चॅनलनी सगळ्यांच्या बरोबर एक कॉन्ट्रॅक्ट पण बनवलं होतं की 1 वर्ष तुम्ही आमच्याबरोबर राहा, वेगवेगळे प्रोजेक्ट्स आपण करू. तर त्या कॉन्ट्रॅक्टवरती माझी जेवढी पुसटशी माहिती आहे त्यांनी सही केली आहे, त्यामुळे ते आत्ता झी मराठी बरोबरच आहेत आणि आम्ही सही न केल्यामुळे आम्ही इकडे आहोत.
अगदी सर, शेवटचा प्रश्न. मागे जेव्हा चला हवा येऊ द्याला 10 वर्ष पूर्ण झाली तेव्हा सेलिब्रेशन होतं आणि आम्हाला वाटलेलं कदाचित ते शेवटचे एपिसोड्स असतील, पण तेव्हा सगळे होते आणि फक्त Nilesh Sable नव्हते. सो आमचं असं झालेलं मीडियापासून प्रेक्षकांपर्यंत की कार्यक्रमाचा कॅप्टन ऑफ the शिपच नाहीये, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, माझी तब्येत खरंच त्यावेळेला खूप बिघडली होती आणि मी मीडियात पण त्यावेळेला मला एकाने विचारलं की काय झालं तुम्ही नाही आहात, आणि माझी तब्येत तुम्ही बघून आत्ताही जाणवत असेल की तसं काही फार मी पैलवान गडी नाहीच आहे, त्यामुळे <laughs> काही ना काहीतरी सतत काहीतरी होत असतं मला. पण त्यावेळेला माझी तब्येत अचानक बिघडल्यामुळे मी घरी होतो. मला चॅनलनी सांगितलं पण होतं की तुम्ही या, सेलिब्रेशन आपण करतोय, मला बोलावणं पण आलं होतं, पण मला त्या क्षणी नाही येता आलं. पण तो गैरसमज होणं अपेक्षित आहे, कारण लोकांना वाटतं एकत्र टीम असे, हा दिसत नाही तो दिसत नाही, पण ॲक्च्युली त्याच्या मागे गणितं खूप वेगळी होती किंवा कारणं वेगळी होती. पण तसं काहीच नव्हतं की त्यांनी केला सेलिब्रेट आणि मला नाही बोलवलं, असं काही नव्हतं. त्यांनी बोलवलं होतं मला.
अगदी sir, thank you so much. फार वेळ घेत नाही तुमचा, सगळ्यांनाच तुमच्याशी गप्पा मारायच्या आहे. Thank you so much आणि या शोसाठी तुम्हाला तिघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.